नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक बारा ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. मित्रांनो, मी लांब पल्ल्याच्या अंदाजात साधारण आठ ते नऊ महिन्यापूर्वी ऑक्टोंबरमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असे सांगितले होते. तसेच मध्यंतरी सांगितले होते की दिनांक पंधरा ते सतरा ऑक्टोंबर दरम्यान राज्यात पावसाची शक्यता राहील असे सांगितले होते. परंतु वातावरणातील बदलामुळे दिनांक तेरा ते सोळा ऑक्टोंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता असून सदर हा पाऊस पूर्व विदर्भातील काही जिल्ह्याकडून याची सुरुवात होण्याची शक्यता राहील. सदर राज्यातील काही जिल्ह्यात हलका ते मध्यम तर काही जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तो कशा प्रकारे पडेल ते रोजच्या अंदाजात सांगितले जाईल. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे राज्याच्या ज्या भागातून मान्सून परत गेला आहे त्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे असे मी सांगितले होते. त्याप्रमाणे त्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दिवाळीमध्ये पण पाऊस पडण्याची शक्यता आहे असे राज्यातून मी प्रथम सांगितले होते. त्याप्रमाणे दिनांक वीस ते सव्वीस ऑक्टोंबर दरम्यान पावसाची शक्यता राहील. महत्त्वाचे, आंध्र प्रदेश व कर्नाटक राज्याच्या काही जिल्ह्यात दिनांक चोवीस ते सव्वीस ऑक्टोंबर दरम्यान अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यापैकी आंध्र प्रदेशमधील संभाव्य जिल्हे किंवा भाग पुढीलप्रमाणे: नेल्लोर, गुंटूर, कडप्पा, तिरुपती, प्रद्दुटूर येथे. तसेच कर्नाटक राज्यातील दावणगिरी, हुबळी, शिवमोग्गा, चित्रदुर्ग, तुमकूर, चिकमंगळूर या दिलेल्या भागात वर सांगितल्याप्रमाणे पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच दक्षिण भारतातील केरळ या राज्यात काही जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार तर काही जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. उद्यापासून दक्षिण भारतातील राज्यात पावसाचे प्रमाण वाढणार असून तो भाग बदलत काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज आपल्या राज्यात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी पूर्व विदर्भातील एखादे दुसरे जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ तुरळक पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.